श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जतच्या वतीनं सर्व भक्तांना नवरात्र सणाच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बसवराज अलगूर महाराज परिवार व B B M news network.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतमध्ये भाजपच्या उमेदवारीवरुन भूमिपुत्रांना संधी मिळाली पाहिजे म्हणताच गोंधळ उडाला. जत येथील भाजपच्या बैठकीत भूमिपुत्रांनाच उमेदवारी मिळाली पाहिजे म्हणताच दोन गटात हमरी तुमरीवरून धक्काबुक्की करण्यात आल्यानं बैठक विस्कळीत झाली. या बैठकीत जिल्ह्याचे पक्ष निरीक्षक समोरच घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. जत तालुक्यात भाजप पक्षाकडून विविध उमेदवारांची उमेदवारांना उमेदवारी देण्यासाठी चाचपणी करण्यासाठी आज जिल्ह्यातील पक्ष निरीक्षक रमेश देशपांडेसह वरिष्ठ नेते मंडळी आज उपस्थित होते. सदरची ही बैठक डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या शैक्षणिक संकुलामध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत तालुक्यातील भाजपचे नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक सुरुवात झाली. या बैठकीत यावेळी पक्षानं उमेदवारी देताना भूमिपुत्रांना संधी देण्यात यावी अशी मागणी बसवराज पाटील या नेत्यांनी केली, तर यास काही जणांनी विरोध करून माईकचा दावा हिसकावून घेतला. यावेळी जो प्रामाणिकपणे काम करणारा उमेदवार संधी देण्यात यावी असा आग्रह धरला. या विषयावरून भूमिपुत्रांना संधी मिळालीच पाहिजे असा विषयाच्या घोषणा झाल्या. त्यामुळे दोन्ही गटात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तसेच यावेळी कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्कीचे प्रकार घडले. यामुळे जिल्ह्यातील उमेदवार चाचणी करण्यासाठी आलेल्या नेत्यांना नेत्यांसमोरच स्वतःची घटना घडल्यानं पक्षानं काय निर्णय घ्यावा ज्याचा त्याचा प्रश्न आहे असं म्हणून सर्व नेते मंडळींनी काढता पाय घेतला. यामुळे एकच खळबळ माजली आहे. यावेळी डॉक्टर रवींद्र तमनगौडा, रवी पाटील, प्रभाकर जाधव, दिग्विजय चव्हाण, शंकर वगरे, बसवराज पाटील, टिमू एडके, अप्पासाहेब नामत, लक्ष्मण जाखोंड यांसह आदी नेते मंडळी उपस्थित होते. हे सर्व चक्क पक्ष निरीक्षकांसमोरच घटना घडल्याने पक्ष निरीक्षक येथून निघून गेले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.